नमस्कार, मी सुजाता, JFC ॲग्रोटेक.सांगली आणि JFC ॲग्रीलॅब सांगली. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC ॲग्रोटेक.सांगली या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जास्तीत जास्त माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल. आज सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे की ऊसाचे अधिकाधिक उत्पन्न घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा, वेगवेगळ्या प्रयोगांचा वापर आपल्या शेतीमध्ये करत असतो. तर याच्यामध्ये आपण बियाणे कोणते निवडायचे, त्याचबरोबर पेरणी कोणत्या पद्धतीनं करायची, पेरणी करत असताना अंतर किती ठेवायचं, वेगवेगळ्या खतांचा वापर कसा करायचा, योग्य पद्धतीने पाणी व्यवस्थापन कसं करायचं, त्याचबरोबर आपण जे जेठा कोंब जे मोडतो तो केव्हा मोडायचा, त्यानंतर फुटवे कसे काढायचे, याचे नियोजन अगदी व्यवस्थित केले तर आपल्याला आपल्या ऊस उत्पादनामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळू शकते. त्यासाठी आपण याच्यामध्ये JFC ॲग्रोटेक.सांगली यांचे 3 उत्पादन वापरायचे आहेत. हे लागण करताना जर वापरलं तर त्याचा फायदा अतिशय छान येतो आणि त्याचे रिझल्ट्स आपल्या पिकामध्ये खूप सुंदर येतात. याच्यामध्ये आपल्याला JFC ॲग्रोटेक.सांगली यांचं शुगरकेन स्पेशल हे उत्पादन वापरायचं आहे. याच्यामध्ये जे कंटेंट्स आहेत ते म्हणजे सीवीड्स, समुद्री शेवाळ, ह्युमिक ॲसिड्स, अमायनो ॲसिड्स याच्यावरती आधारित असे हे उत्पादन आहे. आणि हे उत्पादन आपल्याला आपल्या पिकाला लागण करताना 2 लिटर वापरायचे आहे. आणि हे वापरल्यानंतर आपलं जे पीक आहे त्याच्यामध्ये कोणते बदल होतात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पिकामध्ये फुटवे हे अतिशय छान पद्धतीनं आपल्याला तिथं बघायला मिळतात. आणि फुटवे आले तर आपल्याला तिथं चांगल्या पद्धतीनं वाणाला काळोखी मिळते, पानांची जाडी चांगल्या पद्धतीनं वाढते. त्याचबरोबर पिकामधली चयापचय क्रिया आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढल्यामुळं पिकामध्ये जे काही हरितद्रव्य तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ही चांगल्या पद्धतीनं होते आणि त्यामुळं पिकामध्ये आपली जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीनं आपल्याला तिथं बघायला मिळते. त्याचबरोबर पेऱ्यांमधलं अंतर वाढतं, त्याचबरोबर पेऱ्यांची जाडी आहे ती वाढते. आणि याचा पूर्ण जो विषय आहे की तो म्हणजे की आपल्या पेऱ्यांची संख्या वाढते आणि त्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला तिथं फायदा होतो, उत्पन्न चांगले मिळते आणि ह्यामुळं हे वापरलं तर आपल्याला नक्कीच तिथं आपल्याला फायदा होतो. याच्यानंतरचं दुसरं जे उत्पादन आहे ते म्हणजे की Anvi drip mix. Anvi drip mix हे असं उत्पादन आहे की ह्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचं एक मिश्रण आहे जे पाण्यात पूर्णपणे विद्राव्य असं आहे. हे ड्रीपमधून प्रति एकरी आपल्याला 2 किलोचं बकेट वापरायचं आहे आणि हे वापरल्यानंतर आपल्या पिकामध्ये जी काही सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आहे ती सगळ्यात पहिलं भरून निघते आणि त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये अधिकाधिक फुटवे चांगल्या पद्धतीने निघतात. त्याचबरोबर जी काही नवीन पिकाची वाढ आहे ती चांगली जोमदार आणि सशक्त अशी होते. आपल्या पिकाची रोगप्रतिकार शक्ती आहे तिथं वाढते आणि उत्पन्नात वाढ होते. त्याच्यानंतरचा तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचं जो प्रोडक्ट आहे, जे उत्पादन आहे ते म्हणजे अन्वी बायोकिट. अन्वी बायोकिट हे JFC agrotech यांचं आपल्या पिकाच्या परिपूर्ण वाढीसाठी आणि जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी अतिशय उत्तम आणि उत्कृष्ट असं सूक्ष्म जीवाणूंचं मिश्रण आहे. त्याच्यामध्ये नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, त्याचबरोबर potash mobilising bacteria, phosphorus solubilising bacteria, zinc solubilising bacteria आणि वॅम म्हणजे वेसिक्युलर अर्बॅस्क्युलर मायकोरायझा असं हे एक 5 जीवाणूंचं मिश्रण आहे, खत आहे की जे आपल्या पिकाच्या वाढीसाठी आणि जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी अतिशय चांगलं काम करतं. आणि ज्या वेळेला हे उत्पादन आपण लागणीच्या नंतर 10 दिवसानंतर, 45 दिवसानंतर किंवा 75 दिवसानंतर देतो तर आपल्या पिकाची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीनं होते. त्याचबरोबर फुटवे चांगले निघतात आणि हे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये जे काही स्थिर आणि न विरघळणारे जे अन्नघटक आहेत, मूलद्रव्य आहेत ते विरघळून ते पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम करतात. त्याचबरोबर आपल्या पिकाची बाह्य वाढ आणि आंतरिक वाढ सुधारते, फुलधारणा फळधारणा चांगली होते. त्याचबरोबर खोड वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजेच काय की आपला ऊस ज्या वेळेला भरतो त्या वाढीच्या अवस्थेमध्ये हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये येणारा जो काही जैविक आणि अजैविक असा ताण आहे तोही तिथं कमी करतो. आणि त्यानंतर साहजिकच हे प्रोडक्ट जे आपण JFC ॲग्रोटेकचे शुगरकेन स्पेशल, अन्वी ड्रिप मिक्स आणि अन्वी बायोकिट असे हे प्रोडक्ट जर तुम्ही लागणीच्या वेळेला आणि लागणीनंतर वापरले तर खरोखरच त्यांचा फायदा तुम्हाला खूप चांगला तिथं आपल्याला आपल्या पिकामध्ये बघायला मिळतो. ज्या वेळेला आपलं जे पीक आहे ते 4 ते 5 कांड्यांवरती येतं तर ज्या वेळेला आपण हे उत्पादन वापरतो तर त्याचा रिझल्ट आपल्याला 4 ते 5 कांड्यांवरती बघायला मिळतो. कांड्यांतील अंतर वाढते, त्याचबरोबर कांड्यांची जाडी वाढते, त्याचबरोबर कांड्यांमध्ये जी काही धस आहे ती कमी करण्यास आपल्याला तिथं फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या ऊसामधील साखरेचे प्रमाण देखील वाढते. त्यामुळे आपल्या सर्व ऊस उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना एक माझं सजेशन आहे की तुम्ही JFC agrotech Sangli यांचं शुगरकेन स्पेशल आणि ड्रिप मिक्स बायोकिट जे Biofertilizers आहे, जीवाणू खत आहे, हे तुम्ही नक्की वापरून बघा. त्याचे रिझल्ट्स खूप छान आहेत, सुंदर आहेत आणि खरंच तुम्ही जर ते वापरले तर नक्कीच तुमच्या उत्पादनात वाढ होईल आणि तुमच्या उत्पन्नात देखील वाढ होईल.